गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली होती. मात्र आता वातावरणात बदल जाणवू लागलाय. कोल्हापूर जिल्ह्यात काल आणि आज संपूर्ण दिवसभर कडक ऊन पडल्यानं नागरिक हैराण झालेत. दुसरीकडं धरण क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाल्यानं नद्यांची पातळीही घटू लागली आहे. जिल्ह्यातील अनेक बंधारे मोकळे झाले असून अजूनही 16 बंधारे पाण्याखाली आहेत. गेल्या काही आठवड्यांपासून कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसानंतर आता वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळतोय. शुक्रवारी आणि आज संपूर्ण जिल्ह्यात कडकडीत ऊन जाणवत असून यामुळं तापमानातही लक्षणीय वाढ झाली आहे. गुरुवारी दिवसभर उघडं वातावरण राहिल्यानंतर शुक्रवारी गगनबावडा, पन्हाळा, शाहूवाडी आणि राधानगरी तालुक्यात केवळ हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी झाल्या. मात्र कोल्हापूर शहर आणि परिसरात सकाळपासूनच सूर्यकिरणांचा तडाखा जाणवत होता. बऱ्याच दिवसांनी आकाश पूर्णपणे निरभ्र पाहायला मिळालं. जिल्ह्यातील धरण क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाल्यानं धरणांमधून होणारा पाण्याचा विसर्गही कमी करण्यात आलाय. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी फक्त 2.7 मिलीमीटर पाऊस झालाय. यामध्ये गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक 15.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या राधानगरी धरणातून प्रतिसेकंद 3100, वारणेतून 4500 आणि दूधगंगा धरणातून 1600 घनफूट पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळं काही नद्यांची पातळी झपाट्यानं खाली येत असून आजपर्यंत एकूण 11 बंधारे मोकळे झाले आहेत. मात्र अजूनही 16 बंधारे पाण्याखाली आहेत. हवामान विभागाच्या आकडेवारीनुसार कोल्हापुरात शुक्रवारी किमान तापमान 24 तर कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलंय. आज सकाळपासून तापमानात अधिक वाढ झाल्यामुळं सकाळी 10च्या सुमारालाच उष्मा जाणवत होता. आता जिल्ह्यातील नद्यांच्या पातळ्या स्थिरावतात का आणि पुन्हा पाऊस परतेल का याकडं साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय.